बांधिला गो आई तुझा देऊळ कोणी बांधिला?
तुझा देऊळ कोणी बांधिला ग आई, तुझा देऊळ कोणी बांधिला?
आई तुझा देऊळ कोणी बांधिला गो आई, तुझा देऊळ कोणी बांधिला?
बांधिला पाची पांडवानी ग धर्मा बांधवानी.
बांधिला पाच पांडवानी गो धर्मा बांधवानी.
Yash Patil याचा आपण इथे सत्कार करतो. Yash Patil. त्यानंतर समीरची पोस्टी आपण इथे सत्कार करतोय.
बोला आई माऊलीचा उदो उदो. तर काही आजचा व्लॉग यासाठी स्पेशल आहे की आज नवी मुंबईची मानाची पालखी पोहोचली आहे कारल्याला. तर त्यानिमित्त आम्हाला इन्व्हाइट केलं, पत्रिका वगैरे दिलेलं आहे. तर त्यानिमित्ताने आम्ही चाललो आहोत. मी एकटाच चाललो आहे आणि माझ्यासोबत 4-5 पोरं आहेत. तर आम्ही आता निघालो आहोत. वाजले 4 वाजून 10 मिनिटं झाले बघा. चला जाऊया. तर त्याआधी माझ्या चॅनलला लवकर जाऊन सबस्क्राईब करा. काय कोण आवाज येतोय?
आवाज येतोय.
कोण लपतय लपतय? कोण आवाज येतोय? अरे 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 अरे. गुडी चल मी जाते. हा हा, प्रसाद आणते.
प्रसाद आहे ना?
तुला काय आणू?
खेळणा.
खेळणा आणू? खेळला काय आणू? काय खेळणार आणू?
कुठला खेळला पाहिजे?
मला खेळणं दुसरं पाहिजे.
हा आणते. तर चला काय जाऊया, आधी टाइम झालाय, पोरं वाट बघता स्टॉपवर. चला जाऊया. पहिले आधी बुटा घेतली. बुटा ठेवतोय ना आतमध्ये बुटा आणि एक टी शर्ट सेफ्टीसाठी ठेवली. बाकी पोरा स्टॉपवर आहेत. सोबत तेजा आहे. आता जाऊ तेजा, कडे कडे ने निघूये बाबा.
जावायचं निघायचं आपण.
चला जाऊया. ए येतं काय करायला? काय करता प्रॅक्टिस? बघू एक बॉल मार. कडक र. चल येतं काय? आया आया. ए बसा ए.
थांबा थांबा काका.
त्याची कशी हेल घे.
बिल बिल द्यायचा का? बिल नाही.
ए हेल दे हेल.
कोणाला पाहिजे?
म्हणा बसा ए बस. नको राहू दे मग राहू दे. बस चल. कॅन्सल. त्याला बोलू का? त्याला येऊ दे. उतर. ए प्रणित बस सर. उतर. ए पुढे ये.
बसतो.
का रे?
तोंडगाला बसू दे पुढे.
आया आया. ए तुझा टोनका बोलला प्रणित.
बोलू दे.
चला ए बस दातीवले.
आवरा चष्मा आली. गल्लो चष्मा घेतलीस काय?
चला काय जाता आपण निघूया. बोला आई माऊलीचा. चला आई मी येते गे येते गे कारले गावाला. चला कडे कडेने कल्लू गाणी लाव.
नाही, मोबाईल चार्जिंग नाही.
सध्या कल्ली गावात आले.
<laughs> हॅलो बाला, हॅलो बाला, काय रे तो खेर काटीस गेली खाली काय ते बरोबर
12 पडला आणि 12 पडला. नाही, 12 वर्ष दिसते ना तो.
नको नुसता हॅलो बाला बोलू नाही तरी बालाला ठसन लागेल, बालापर्यंत ती रिंगटोन पोहोचेल. आणि यो आता ब्लॉग बाला बघल पण. हॅलो बाला, चला जाऊया आता बालाला घेऊन आपण कार्ल्याला. तर गाईज आता आम्ही थोडा इथे थांबलो, दमलो गाडी चालवून. बघा स्वतः माझा छोटा भाऊ
प्रणय पाटील, प्रणय पाटील बघ, प्रणय पाटील.
निपुण विथ न्यू
वीज अंशुमन.
ह्यासारखं बसू काय? अरे तुम्ही बघते तुझा
आम चष्मा बिस्मा पलवत आहे.
चष्मा बोलवून बोलतो, चष्मा बोलवून बोलतो माझी.
याची थापड मारली तर
इथे मस्त येईल फोटो कडकडीत.
चष्मा बिस्मा पलवाचा, 12,000ची आंबी आणत लावायचा.
मी माकडा फोटो भारी येईल.
गाडी लावलेली एक साईडला. जाम भारी वाटते इथं जरा, म्हणजे गाडी चालवून कंटाळा आला, मी एकटा ड्रायव्हर आहे आता बरं काय करू. आणि ते पण म्हणजे घाटान मी पहिल्यांदा चालवली गाडी, तुम्हाला काय सगळं अशी फाटली होती ना. आता ओके, काय टेन्शन नाही, नो टेन्शन. थोडाफार आराम करू इथं, आराम म्हणजे जरा थांबलो, फोटो बिटो काढतून, माकडाजवळ बसतून मस्ती करतून आणि निघतो आईच्या भेटीला डायरेक्ट.
त्याचा खावाला कापलाय हो, आता थापर पिपर मारायचा.
अख्खा घे, अख्खा घे,
अख्खा घे त्याला, अख्खा घे त्याला, अर्धा नको त्याला, अख्खा घे रे.
माकडा फोटो
लोक कार्ल्याला पोचली, पालखी पोचली तरी यांचा अजून फोटो होत नाही. चला ये.
आता डोलनचं ऑपरेशन करून आलाय बघ चष्मा. डोलनचं ऑपरेशन.
अरे आमच्या गेटची वेल्डिंग आणीच मारली काय रे? येत होता का गेटची वेल्डिंग
डोलं लागलं ना मला वाटतं त्याच.
बघू ना,
विथ वेल्डर?
बरं आले फोटो.
आमच्या शेजारचा विकी दिवस आहे ना, त्याच्यासोबत वेल्डिंगला असतं. यो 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 अंशुमन पाटील.
हा
शर्टाला 3 वर्ष झालं, निला होता तो आता सफेद होत चाललाय.
<laughs>
मनीला काय सफेद झालाय.
अरे बघ सफेद पडलाय बटनांची इथं.
किती वर्ष झाली शर्टाला?
2 वर्ष जास्त आली त्या शर्टाला. तो एक जण एक गुलाबी आहे ना, गुलाबी आता तर कस ना कस कारलाय, धाग कारलं ना धाग.
काय खरं आहे राजू?
खरं आहे,
काय असं तोंड पडताना
तोंड नाही भरला.
आंबूट झालाय तोंड आंबूट. अशी आमची मस्ती असते, तुम्ही मस्ती बघून घ्या. नंतर थोड्या वेळात याची पण घालवणार आहे तो 100%.
पण हे बघ काय चाललाय
कसा आहे? हा फोटो भारी फोटो आलाय.
यो बघ कसा फोटो बघ, फ्रेम बघ कशी आहे.
इथे.
फायनली गाईज आम्ही आता पोहोचलो आहोत आणि इथे आरती चालू आहे. चला आपण आता वरती जाऊया आईच्या भेटीला. दमलास?
ना मी नाही जमलो.
यो बघ, यो बघ.
घामेलू शाप.
बांधिला गोय तुझा देऊल कोणी बांधिला?
तुझा देऊल कोणी बांधिला गाय, तुझा देऊल कोणी बांधिला?
तुझा देऊल कोणी बांधिला गोय, तुझा देऊल कोणी बांधिला?
बांधिला पाची पांडवानी ग धर्मा बांधवानी.
बांधिला पाच पांडवानी गो धर्मा बांधवानी. आई मधी माना गो आकाशान, आई मधी माना गो तो विमान गो उडतय आकाशान गो तो विमान गो.
पहिले कशी येते बघू दे, नाही तर तिकडे दिसायचीच नाही.
तर फायनल गाई दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही खाली जातो. जरा बरा वाटला, मजा घेतली दर्शनाची. आम्ही शॉर्टकट घेणार होतो पण विचार केला लाईनमध्ये चला, चालतच आहे बरोबर ना? बरोबर, म्हणजे रांगेने चालत असं चालतच पण रांगेने लाईनमध्ये दर्शन घेतला आईचा, बरा वाटला. चला आता.
चला रे. तर गाईचं अशा प्रकारे दर्शन झालेलं आहे आमचा. मस्त गारगार वारा सुटला, थंडगार आईच्या गडावर. आणि आता आम्ही खाली उतरतो, जावं आता खाली उतरता गडगडीत. चला आता आम्ही खाली उतरतो.
कडकडीत जायचा, कडकडीत.
बरं वाटलं ना दर्शन घेऊन? रांगेन थांबलो पण बरा वाटला.
अर्धा तास, एक अर्धा तास लागेल सर.
अर्धा तास लागला ना, अर्धा तास लाईनमध्ये होतो आणि अर्धा तासामध्ये आमचं दर्शन झालं.
पण वाटला ना अर्धा तास लाईनीन होतो.
हा मजा गेली ना जाम.
मजा आली.
मी मुका मुका होतो जरा, पण मजा येते जाम. सगळी गाणी बोलत होते ना, भारी वाटलं.
त्या बघायला भेटेल तुम्हाला.
हा
पाहिजे नवीन दुकान टाकला पाहिजे.
नको.
100 रुपये, 100 रुपये.
चिकीला वाटतच नाही, पाववाला वाटत.
स्टॅपलरची पिन मारून.
कोण वाटतंय?
चिकीवाला वाटत नाही, पाववाला वाटतंय.
Yash Patil, नवी मुंबईचा फेमस कोरिओग्राफर की ज्यांना अवॉर्डचा वर्षाव होत होता, आज लाखो व्ह्युअर्स ज्याच्या पेजवरती आहेत असे अरविंदजी पाटील.
हारला
स्लो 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 फास्ट जातील लगेच.
एक लाजरा साजरा बुगडा या गाण्यातून जे ज्यांनी प्रसिद्धी मिळवलं आहे, प्रत्येक वेळी जोड्याने येत असतात, आज मात्र पंकज एकटे चालत, त्याचाही आपण इथे सत्कार करतो. रील्स आणि आपल्या नृत्याच्या मार्फतातून त्यांनी एक मोठा ठसा उमटलेला आहे.
अरे इशे ते काय
वेदिका मात्र आपण इथे सत्कार करतोय आणि खरंच कलाकाराच्या गर्दीत कुठेच तरी हा सत्कार राहून गेला. हॉल जयेश पाटील म्हणजे Yash Patil याचा आपण इथे सत्कार करतो. Yash Patil. त्यानंतर समीरजी पोष्टी आपण इथे सत्कार करतोय.
निघालो होतो आम्ही आता. झाला झाला तुमची कटकट झाली.
अरे बाबा, तया जेवायला सोडत ना.
Okay done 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 done.
ए तया घुसलेला लाईनीला जेवायला.
जवलू, अरे जवलू जेवून पण आलो.
जेवून पण आलो आम्ही, जेवून पण आलो. फायनल काय आता आम्ही निघालो आहोत घरी जायला.
चार माणसांचा जेवण दोघाही जेवलेला आहे फायनली.
कधी चार माणसं जेवलो वगैरे
चार माणसांचा दोघा.
याची बाबा दुर्लभ याचा जास्त
नाही, जेवलो नाही. ते बोलत होते जेवायला पण जेवलो नाही, कारण घाई आहे आम्हाला, कारण वाजले 10:30. चला आता निघूया आपण घरी जायला. गाईज खरं सांगतो तुम्हाला, फर्स्ट इन्व्हाइट होता माझा आणि फर्स्ट टाइम मला बोललं होतं खरं म्हणजे या मानाच्या पालखीला नवी मुंबईच्या.
आपण बाईक ते थांबतो ब्लॉक
आणि मी आलो आवर्जून, कारण मला यायचं होतं. आलो आले आणि पहिला ती आईचं दर्शन घेतला आणि मग स्टेजवर गेलो, सन्मान चिन्ह घेतला आणि निघालो आहोत. निघालो आहोत घरी जायला. जाम दमलो ना जरा, पण बरा वाटला आईची भेट पालखी निमित्त म्हणजे इन्व्हाइट केलं त्या निमित्ताने आलो आणि त्या निमित्ताने आमची भेट पण झाली आईला ना. दर्शन घेतला, रांगेने गेलो लाईनीमध्ये आणि दर्शन घेतलं आणि आता आम्ही निघालो आहोत. जावा ना पाठी घसरले ना तू
मी कुरकुरे घेतलाय, कुरकुरे कुरकुरे.
काय भेटल?
काय भेटत आहे? घास पूस.
या बघ.
हा बघ, हा लेस बीस घेऊन नाही. तर चला काय आता जाऊया. बोला आई माऊलीचा.